मित्रांनो, कर्ज काढा पण साजूक तूप खा किंवा नाहीतर खाईल तर तुपाशी नाहीतर राहील उपाशी अशा प्रकारच्या म्हणी आपल्याकडे प्रचलित आहेत. मित्रांनो, या म्हणीला नुसताच अर्थ नाही तर एक वैज्ञानिक सत्यसुद्धा आहे. मित्रांनो, आपल्या सिरीजप्रमाणे जो आपल्या आहारातील किंवा जो आपल्या स्वयंपाकघरातील जो सतत वापरला जाणारा जो पदार्थ आहे तो म्हणजे तूप. नमस्कार मित्रांनो, मी अशोक, तुमचा आरोग्य मित्र, आपल्या लाडक्या चॅनल HealthKatta मध्ये आपले स्वागत आहे. मित्रांनो, आहारामध्ये जसे साजूक तुपाला अत्यंत महत्त्वाचे स्थान आहे, तसेच अनेक विकारांसाठी औषधी म्हणून सुद्धा तुपाचा अत्यंत महत्त्वाचा उपयोग होतो. तूप हे बुद्धी, शक्ती व धारणाशक्ती वाढवणारे आहे. बल्यवर्धक, शुक्रवर्धक व डोळ्यांच्या आजारासाठी अत्यंत उपयुक्त असे आहे. मित्रांनो, परंतु सध्या तेलही गेले, तूपही गेले आणि हाती धुपाटणे आले या म्हणीप्रमाणे सध्या समाजामध्ये हाती धुपाटणे घेण्याची वेळ आलेली आहे. तेल आणि तुपाची अनावश्यक भीती मित्रांनो समाजामध्ये पसरवली गेलेली आहे. अंगाला तेल लावू नका, डोक्याला तेल लावू नका, तसेच आहारामध्ये सुद्धा तेल तूप खाऊ नका असे सांगून आहाराबरोबरचा जो परस्पर संबंध आहे किंवा स्नेहबंध आपण ज्याला म्हणतो तो सुद्धा समाजामध्ये संपत चाललेला आहे. जगामध्ये हिंदुस्थान हा असा एकमेव देश आहे की ज्यामध्ये लोणकडे तूप मिळते जे कोलेस्ट्रॉल वाढवत नाही. अन्य इतर देशामध्ये दूध हे मशीनमध्ये न तापविता ते थंड करून व प्रक्रिया करून वरचे लोणी काढून त्यात मीठ घालून त्याचे तूप बनवितात. मित्रांनो, केवळ हिंदुस्थानामध्ये दुधाचे दही, दह्याचे ताक, ताकाचे लोणी व लोणी कढून तूप बनवले जाते. असे अग्निसंस्कारित तूप हे कोलेस्ट्रॉल बिलकुल वाढत नाही असे अनेक संशोधनातून मित्रांनो सिद्ध झालेले आहे. मित्रांनो, न्यूट्रिशन सायन्समध्ये असे सांगितले आहे की पुरणाची पोळी, गुळाची पोळी किंवा उकडीचे मोदक इतकेच नाही तर रसाळ लिंबू परिपाक असे वर्णन करणारा वरण आणि भातसुद्धा तुपाबरोबर खाण्यास सांगितलेले आहे. मित्रांनो, संशोधनातून असे सिद्ध झाले आहे की तूप लोणी खाणारे प्राणी यांचे रक्तातील कोलेस्ट्रॉल तूप व लोणी सेवन केल्यानंतर वाढलेले आढळलेले नाही, परंतु तेल खाल्ल्यानंतर वाढते असे सिद्ध झालेले आहे. त्यामुळे साजूक तुपाचा वापर मित्रांनो आहारामध्ये यथायोग्य असावा. मित्रांनो, शरीरामध्ये तुपाचे व्यवस्थितरित्या पाचन होण्यासाठी आवश्यक तो व्यायाम व कष्टाची सुद्धा कामे करावीत. मित्रांनो, आता आपण पाहूया की तुपाचा जो उपयोग आहे तो शरीरासाठी कशा प्रकारे केला जातो. संपूर्ण शरीराला मालिश करणे, विविध व्याधीमध्ये तुपाच्या गुळण्या करणे, डोळ्यामध्ये तूप घालून काही काळ तसेच ठेवणे, आपल्या शरीरावर जर जखम किंवा सूज आली असेल तर त्यावरती लेप लावणे, काजळाप्रमाणे तूप डोळ्यात घालणे, आपण त्याला अंजन असे म्हणतो, तुपात भिजलेला बोळा हा विशिष्ट ठिकाणी ठेवणे, मस्तकावर तुपाची धार सोडणे किंवा नाकातून तूप सोडणे, मलमार्गाद्वारे शरीरामध्ये तूप प्रविष्ट करणे, केवळ तूप पिणे किंवा जेवणामध्ये वरण भात तूप इत्यादी.
तुपासह एखाद्या रुग्णाला औषधीचा धूर देणे. मित्रांनो, अशा प्रकारे तुपाचा विविध विकारांसाठी व विविध माध्यमातून उपचार केला जातो. मित्रांनो, चला तर आता आपण पाहूया की विविध प्रकारचे जे प्राणी असतात त्या प्राण्यांच्या माध्यमातून जे आलेले तूप असते त्या तुपाचे गुणधर्म काय काय असतात. मित्रांनो, सर्वात प्रथम आपण गाईचे तूप घेऊयात. गाईचे तूप हे सर्वश्रेष्ठ असून सर्व गुणसंपन्न असे आहे. शेळीचे तूप हे क्षयरोगासाठी अत्यंत उपयोगी आहे. म्हशीचे तूप हे थंड व पचवण्यास अत्यंत जड असते. मित्रांनो, जर आपण उंटिणीचे तूप खाल्ले तर आपल्या पोटातील कृमी दूर करण्याचे काम करते. मित्रांनो, घोडीचे किंवा गाढवणीचे जर आपण तूप खाल्ले तर ते पचवण्यास अत्यंत हलके असते व वजन कमी करणारे असते. हत्तीनीचे तूप हे पाचनशक्ती वाढवणारे व हलके, मलबद्धता व मूत्रबद्धता करणारे असते. मेंढीचे तूप हे पचवण्यास अत्यंत हलके व शरीरातील जो कंप असतो तो कंप दूर करण्यास अत्यंत महत्त्वाची भूमिका बजावते. मित्रांनो, या सर्व प्रकारच्या तुपामधून गाईचे तूप हे अत्यंत सर्वश्रेष्ठ आहे आणि मेंढीचे तूप हे निषिद्ध सांगितलेले आहे. चला तर आता आपण पाहूया मित्रांनो तुपाबद्दल अत्यंत आश्चर्यकारक अशी माहिती. मित्रांनो, दहा वर्षे ठेवलेल्या तुपाला पुराणघृत असे म्हणतात. शंभर वर्षे ठेवलेल्या तुपाला कुंभघृत असे म्हणतात. एकशे अकरा वर्षे ठेवलेल्या तुपाला महाघृत असे म्हणतात. मित्रांनो, अजूनही ऐतिहासिक किल्ल्यामध्ये तुपाचे रांजण आणि विहिरी मिळतात. हेच जुने तूप जखमा भरण्यास सर्वश्रेष्ठ मानले गेलेले आहे. असे तूप लहान, वृद्ध व स्त्री पुरुषांना अत्यंत उपयुक्त असे आहे. जर आपल्या शरीरावरती जर काही घाव झाले असतील, आपली त्वचा भाजली असेल तर त्याचा जर लेप लावला मित्रांनो तर लवकर फरक पडतो. अर्धशिशीमध्ये जुने तूप गाईचे जर असेल तर ते नाकात टाकले जाते किंवा जुना ताप असेल तर अशा रुग्णांना तूप पिण्याचे सांगितले जाते. मित्रांनो, न्यूट्रिशन सायन्समध्ये तूप व दुधाला अत्यंत महत्त्वाचे असे स्थान आहे. जर आपल्याला बद्धकोष्ठतेचा जर त्रास असेल तर जेवणापूर्वी एक मोठा चमचा तूप, सेंधवा मीठ किंवा साधे मीठ त्या तुपामध्ये टाकल्यास तर मित्रांनो आपल्याला शौचास ही साफ होते. मित्रांनो, बुद्धी व स्मृतिवर्धनासाठी तूप हे अत्यंत उपयुक्त आहे. एक ग्राम सोन्याचा तुकडा तो लाल होईपर्यंत तापवावा आणि तो तुपात बुडवावा. थंड झाल्यावर ते तूप घ्यावे. ते तूप बल, बुद्धी व वीर्यवर्धक असे असते. तर मित्रांनो, हे होते आहारातील तुपाचे अत्यंत महत्त्वाचे स्थान, तसेच तुपाचे प्रकार व आपण तूप खाल्ल्यानंतर आपल्या शरीरासाठी कुठल्या कुठल्या प्रकारचे फायदे होतात. तर मित्रांनो, हा व्हिडिओ जर आपल्याला आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा. मित्रांनो, जर आपल्याला काही समस्या असतील तर कॉमेंट सेक्शनमध्ये आपण त्या समस्या लिहू शकता आणि हा व्हिडिओ जर तुमच्या प्रियजनांना जर पाहायचा असेल तर शेअर करायला विसरू नका आणि आपण जर या चॅनलला नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. निरोगी राहा, आनंदी राहा. नमस्कार.